विदर्भ आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, सर्व दर्शकांचे विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत नवीन वर्षाची नवीन सुरुवात. आपण आज आंभोऱ्याचे जे स्वयंभू महादेव आहे त्यांच्या दर्शनाने करू. आपण पाहू शकता आंभोरा मंदिराचा प्रवेशद्वार.
सौराष्ट्रं सोमनाथश्रं श्रीशल्यमल्लिका उज्जैन्या महाकाल सेतुवंदित रामेशं नागेशं द्वारकापुन वाराणसं विश्वेदं गौतमिदते हिमालयं तु केदारं कृष्णे शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठनर सत्यजन्मकृतं पापस्मरणेन विनशि द्वादश ज्योतिर्लिंगानि संपूर्णं. सोपञ्चाक्ष नागेन्द्राय त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय वंदना ऋतुमोक्षे मामृता मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय अमृताभिषेकं शांती पुष्टिदुष्टं शांती शयामि. अक्षरा अक्षरां पुष्पां द्रव्यं समर्पयामि. माल्यानि ऋतुकाल पुष्पं द्रव्यं समर्पयामि.
आपण मंदिराबद्दल आहेत विजय मूर्ती यांच्याकडनं.
मूर्ते पुजारी में.
नमस्कार, आपलं विदर्भ आवाज या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
या मंदिराचा जो इतिहास आहे, आख्यायिका आहे.
हरिहरनाथ महाराजांनी बारा वर्षे तप केले होते. पाशुपतीनाथ व्रत केलं. त्यांच्या तपसरात हे स्वयं ज्योतिर्लिंग प्रगट झाले. शके अकराशे दहा हरिहरनाथ महाराज, रघुनाथ रामचंद्र गुरु असे दररोज वायुवेगाने काशीला जायचे.
हम्म.
काशीहून माधुगिरी आणून असे बारा वर्ष पूर्ण केले हरिनाथ महाराजांनी. त्यानंतर हरिनाथ महाराजला दृष्टांत पडला. त्यांना सांगितलं तुझ्या दोन येतोय, आता तू यज्ञ कर. त्यानंतर हरिनाथ महाराजांनी यज्ञ केले पाशुपतीनाथ. बारा वर्षे ते यज्ञ चालला. त्यानंतर स्वयं चैतन्येश्वर प्रगट झाले, म्हणजे स्वयं दर्शन दिलं.
अच्छा.
त्यानंतर हरिहरनाथ महाराज बारावे बेभान सुज्ञ होऊन गेले होते आणि ते ब्राह्मण लोक मूर्तीसच पडले, तेच पाहू शकले नव्हते त्या काळात. हे स्वयंभू ज्योतिर्लिंग पहिले अष्टकोनी होते.
हां,
मंदिर हे हेमाडपंथी आहे.
हेमाडपंत.
हा हा आणि शके अकराशे दहाचं समाधी हरिहरनाथ महाराज. आणि इथे पंचनदी आहे, वैनगंगा, कन्हान, आम, मुर्जा आणि कोल्हारी, पाच नदी आहे संगम.
हम्म.
इथे यात्रा महाशिवरात्र, ऋषीपंचमी आणि श्रावण महिना, अधिक महिना यात्रा भरत असते. शनिवार रविवार जास्त गर्दी असते.
दरवर्षी किती भाविक येत असतील या ठिकाणी?
यावर्षी यात्रेला तर एक दोन लाखाच्या वर पब्लिक येऊ शकते.
आणि दररोज?
दररोजची कमीत कमी शंभर तरी पाच दहा हजारच्या पाच सहा हजाराच्या बजेटमध्ये लोक येत असतात, चार पाच हजाराच्या.
रोज. म्हणजे आपलं हे जे शिवलिंग आहे चैतन्येश्वर महाप्रभू, जसं मध्य प्रदेशमध्ये महाकालेश्वर आहे त्यासारखंच महत्व या ठिकाणी आहे ना?
हां, हे त्या महाकाल सारखेच आहे. हे रुद्राक्ष रूपी लिंग आहे.
म्हणजे आपल्या विदर्भातले महाकाल आहे असं म्हणाल काय हरकत?
महाविदर्भातले महाकाल आहे.
रुद्र चैतन्येश्वर, रुद्र चैतन्येश्वर असंही नाव आहे यांचं.
हा, चैतन्येश्वर स्वयंभू.
नवसाला पावणारे आहे.
हा, नवसाला पाहणार आहे.
आपण खाली घेऊ.
हा, बरं.
शिवलिंगाचं मुकुट काढून आपण मूळ रूपातलं शिवलिंग पाहू शकता.
अतिशय तेजस तेजस्वी आणि रुद्र महाप्रभू.
रुद्र एकदम जडलेला आहे. स्किन नाही, एकदम असं जडलं आहे सर.
हा, म्हणजे त्याचा जो बाहेरचा जो पृष्ठभाग आहे तो रुद्र रुद्राक्ष समान आहे आणि डोळ्यांनी पण तसंच पाहू शकतो आपण. भाविकांचं आपण मत जाणून घेऊया. सर नमस्कार, विदर्भ आवाज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आपण कुठून आलात?
नमस्कार, मी नागपूरवरून.
काय नाव आपलं?
मी अतुल खापरे.
अच्छा, यापूर्वी कधी आले होते आपण या मंदिरात?
मी लहानपणी आलो तर आठवत नाही आता इतकं. त्याच्यानंतर आता पहिल्यांदाच.
फॅमिली सोबत आले आहात?
हो.
येणाऱ्या नव्या वर्षात काय संकल्प घेऊन आपण महादेवाकडे आला आहात?
सगळ्यांचं ठीकठाक व्हावं, आमचं पण ठीकठाक व्हावं, हा संकल्प घेतला आहे.
ठीक, धन्यवाद. निस्सीम भक्त श्री हरिहरच्या बारा वर्षाच्या पाशुपत व्रताने या ठिकाणी महादेव प्रकट झाले, हे त्यांचं समाधी मंदिर. आपण त्याचे दर्शन घेऊया, चला.
मित्रांनो, मी शरद शहारे, क्षेत्राभ्यासक. वैनिगंगेतीरी मनोहर अंबानगरी तेथे प्रगटले श्रीहरी जगदीश्वरू असं मुकुंदराजांच्या पहिल्या ग्रंथामध्ये, मराठीचा पहिला ग्रंथ म्हणून ज्याला मान मिळतोय त्या ठिकाणी या क्षेत्राचा वर्णन केलेलं आहे. क्षेत्राभ्यासक म्हणून जेव्हा मराठीचा उपयोग होतो, अंभोऱ्याचा अंभोऱ्याचं नाव घेतलं जातं, तेव्हा सगळ्यात आधी मुकुंदराज आणि त्यांचे गुरु हरिनाथ, त्यांचे आजे गुरु हरिनाथ आणि त्यांचे गुरु रघुनाथ यांचा उल्लेख करावा करावा लागतो. नाथ संप्रदायाची महत्वाची परंपरा आज या ठिकाणातून सुरू झालेली आहे. आद्यकवी मुकुंदराजांनी त्यांच्या या नाथ या ठिकाणातून सुरू झालेली शांकरोक्तीतील शंकराचार्यांच्या शांकरोक्त मार्गातील ही महत्वाची नाथ संप्रदाय वारकरी वारकरी संप्रदायाशी जोडलेली आहे. वारकरी संप्रदायातील ज्ञानेश्वरांनी महत्वाचं जे विश्लेषण केलेले आहे ते सर्व विवेक सिंधूला पाठीराखण विवेक सिंधूची पाठराखण करत केलेलं आहे. तत्पूर्वी मुकुंदराजांनी वर्णिल्याप्रमाणे या ठिकाणी या पंचनद्यांच्या संगमावर वैनगंगा, आम, कन्हान, मुरजा आणि कोल्हार या नद्यांच्या संगमावर असलेलं महत्त्वपूर्ण असं हे विदर्भाची काशी म्हणून प्रसिद्ध असलेलं असं हे ठिकाण अलीकडे आधुनिकतेची झालर घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर आला आहे. या आधुनिकतेच्या याच्यामध्ये पर्यटक म्हणून वाढलंय, मात्र धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून थोडं मागं पडलं असं मला खेदानी म्हणावंसं वाटतं.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.